स्वातंत्र्य सेनानी व कर्मवीर अण्णांचे कट्टर अनुयायी तसेच 21 वर्ष रयत शिक्षण संस्थेचे मानद सचिव म्हणून कोणताही भत्ता न घेता रयत शिक्षण संस्थेच्या वाढीसाठी सेवा देणारे ॲडव्होकेट ईस्माईलसाहेब मुल्ला यांच्या पुण्यतिथीनिमित्त सातारा येथील कब्रस्तानातील त्यांच्या समाधीस्थळी त्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते आदरांजली वाहण्यात आली. यावेळी गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, माजी आयुक्त सेक्रेटरी विकास देशमुख, माजी आयुक्त रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी तसेच ॲडव्होकेट ईस्माईलसाहेब मुल्ला यांचे चिरंजीव ॲडव्होकेट दिलावर मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. रयत शिक्षण संस्था दरवर्षी ईस्माईलसाहेब मुल्ला यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहत असते. ही खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजासाठी अभिमानाची बाब असून ॲडव्होकेट ईस्माईलसाहेब मुल्ला यांनी केलेल्या कार्याची, योगदानाची आठवण करून दिली जाते. ही मुस्लिम समाजासाठी भूषणावह बाब आहे. ईस्माईलसाहेब मुल्ला यांचे योगदान हे अल्पसंख्याक समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा गौरव करण्यासाठी गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या वतीने निबंध स्पर्धा तसेच वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्याचा मानस गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टचे अध्यक्ष सादिकभाई शेख यांनी दिली. यावेळी गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टचे अध्यक्ष chairman Sadiqbhai Shaikh, vice chairman Farooq Shaikh, Mubinbhai Mahadwale, Muzaffar Shaikh, Rafiq Shaikh, Rafiq Bagwan, Ismail Shaikh, Muzaffar Sayyad Khidmatgah ज्येष्ठ नागरिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जाफर खान मुल्ला, मुस्लिम मॅरेज ब्युरोचे सातारा अध्यक्ष शमशुद्दीन लांडगे व इतर मान्यवर उपस्थित होते. Muzaffar Sayyad, VM news Marathi, Satara.
आपल्या सर्व उपस्थित सर्वांना मान्यवरांचे स्वागत करत आहे. गेंडामाळ कब्रस्तान ही सातारा शहरातील मुस्लिम बांधवांची सर्वात मोठी दफनभूमी आहे. दफनभूमी आकाराने विस्ताराने जरी मोठी असली तरी ही दफनभूमी मोठी आहे याची जाणीव आम्हाला 17 डिसेंबर रोजी होती, कारण की ह्या दिवशी रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात मोठी संस्था आहे. याचे नेहमीच चेअरमन, सेक्रेटरी आणि मान्यवर मंडळी येऊन या कब्रस्तानमध्ये दफन असलेल्या इस्माईल साहेब मुल्ला यांना मानवंदना देतात, अभिवादन करतात. आणि हा खरा दिवस आहे ज्या दिवशी आम्हाला काहीतरी वाटतं की या सातारा शहरातील मुस्लिम समाजातील असणाऱ्या एका व्यक्तीने समाज घडवण्यासाठी काहीतरी मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच्या माध्यमातून समाज घडण्यामध्ये त्याची जी कार्य आहे, त्यांनी दिलेली जी कुर्बानी, त्याग आहे, त्या त्यागाची जाणीव आज एक मोठी संस्था करते आणि त्या संस्थेचे मान्यवर मंडळी करतात. त्याच पद्धतीनं आम्ही इस्माईल साहेब मुल्ला यांचा मागच्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा थोडंसं उशिरा होईना आम्ही त्यामध्ये सहभाग घेतला आणि त्या दिवशी आम्हाला जाणीव झाली की एवढी मोठी व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीचं कार्य एवढं मोठं आहे की आशिया खंडातील सर्वात मोठी असलेली शिक्षण संस्था आणि ज्या शिक्षण संस्थेचे चेअरमन, सेक्रेटरी ह्या समाजामध्ये खूप प्रतिष्ठित आहेत, ती लोकं ह्या दिवशी येऊन तिथं मानवंदना करतात, त्यांना अभिवादन करतात आणि खऱ्या अर्थानं आपणच समाज बांधव त्या इस्माईल साहेब यांच्या मुलांच्या कार्याची कुठेतरी उपेक्षा करतो, याची जाणीव मनामध्ये आली आणि आम्ही त्या वर्षी ठरवलं मागच्या वर्षीच की दरवर्षी 17 डिसेंबर रोजी आपण गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेच्या आलेल्या प्रतिष्ठित लोकांना त्यांचं स्वागत करावं आणि ईस्माईलसाहेब मुल्ला यांचे कार्याची जी असेल ती प्रेरणा समाजातील तरुणांच्या मध्ये देण्याचा कुठेतरी एक छोटासा उपक्रम करावा. त्यामुळेच आम्ही ह्या वर्षी विनंती करून, आम्हाला आज माहिती आहे की सर्वांचं वेळ हा बहुमूल्य आहे, प्रत्येकाला कार्यक्रम आहेत आणि त्यामधून वेळ काढून एक 5 मिनिटं या कार्यक्रमाची सुरुवात या वर्षी आम्हाला करायचं म्हणून आम्ही विनंती केली मुल्ला साहेबांना आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या सर्वांच्या इथे वेळ काढून दिला, त्याबद्दल मी सध्या मुल्ला साहेबांचा आभार मानतो. आज रयत शिक्षण संस्था जी कर्मवीर अण्णांच्या माध्यमातून उभी राहिली, अविद्या जातीवाद संपवण्यासाठी कर्मवीर अण्णांनी आपले जीवन पूर्णपणे मार्गी लावलं आणि रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष उभा केला. त्याच्या माध्यमातून स्वाभिमान, स्वावलंबन आणि स्वावलंबी शिक्षण याची प्रेरणा कर्मवीर अण्णांनी संपूर्ण भारतीयांच्या मध्ये दिली. त्याच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्था एक असं व्यासपीठ आहे, एक असं कल्चर आहे, एक अशी संस्कृती आहे की रयतच्या माध्यमातून जो आपलं जीवन शिक्षणात घेतो तो शिक्षण घेतलेला विद्यार्थी समाजामध्ये स्वतःचं जीवन चांगल्या पद्धतीनं जगण्यासाठी अर्थार्जन तर करतोच, परंतु सामाजिक भान ठेवून समाजसेवेचं व्रत घेऊन कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत असतो. आज आम्ही साताऱ्यामध्ये काम करत असताना सामाजिक जीवनामध्ये आम्हाला प्रचंड व्यावसायिक जीवनामध्ये नावलौकिक मिळवलेले व्यक्ती भेटतात ज्यांचं काम समाजामध्ये कुठेतरी आहे आणि ते व्यक्ती कुठं ना कुठं रयतशी जुळलेले असते याची जाणीव झाली. त्यामुळे आम्ही रयतची एक प्रेरणा, रयतचं असणारं जे कर्मवीर अण्णांचं शिकवण आहे आणि ईस्माईलसाहेब मुल्ला यांची शिकवण समाजामध्ये कुठेतरी प्रेरणा म्हणून निर्माण व्हावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतला.